कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या कल्याण मोहने मार्गावर जीवघेणा बस प्रवास, परिवहन विभागाच्या भोंगळ कारभारावर संताप, नवनिर्वाचित महापौरांनी तातडीने हस्तक्षेप करावा अशी मागणी. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात कल्याण मोहने मार्गावर दररोज हजारो नागरिक जीव धोक्यात घालून प्रवास करत असल्याचं चित्र समोर येत आहे. शहाड, अटाळी, आंबिवली, मोहने, गाळेगाव, यादवनगर, जेतवननगर, मोहिली, बल्याणी आदी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या मार्गावरून प्रवास करतात. मात्र बसची अपुरी संख्या आणि चुकीचे नियोजन यामुळे प्रवाशांची प्रचंड गैरसोय होताना पाहायला मिळते. या मार्गावर सर्वाधिक तिकीट विक्री होत असून पालिकेला मोठा महसूल मिळत आहे. असे असतानाही प्रवाशांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. सकाळी कामावर जाण्याच्या वेळेत आणि संध्याकाळी परतीच्या वेळी बसमध्ये चढण्यासाठी अक्षरशः झुंबड उडते. अनेकांना दरवाजात लटकून प्रवास करावा लागतो, तर गाडीच्या आत दाटीवाटीने उभे राहून ताटकळत उभे राहावे लागते. स्त्रिया आणि पुरुषांना अक्षरशः लटकून दाटीवाटीने प्रवास करावा लागतो. महिलांची मोठी कुचंबना होत आहे. ही परिस्थिती अपघाताला आमंत्रण देणारी असल्याचे प्रवाशांचे म्हणणे आहे. विशेष म्हणजे या मार्गावर मोठ्या बसऐवजी छोट्या मिनी बस सोडल्या जात असल्याने प्रवाशांची तारांबळ उडत आहे. वाढती लोकसंख्या आणि प्रवाशांची संख्या लक्षात घेता मिनी बस अपुऱ्या ठरत आहेत. परिणामी प्रवाशांना तासन तास बसची वाट पाहावी लागत आहे. विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिक आणि कामगार वर्ग या सर्वांनाच या समस्येचा फटका बसत आहे. नवनिर्वाचित महापौर हर्षाली थविल चौधरी यांनी या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष घालावे, अतिरिक्त बस फेऱ्या सुरू कराव्यात आणि मोठ्या क्षमतेच्या बस उपलब्ध करून द्याव्यात अशी जोरदार मागणी नागरिकांकडून केली जात आहे. परिवहन विभागाने योग्य वेळी पावले उचलली नाही तर एखादी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. सुरक्षित आणि सुलभ प्रवास हा नागरिकांचा हक्क असून प्रशासनाने तो तातडीने सुनिश्चित करावा अशी एकमुखी मागणी केली जात आहे. त्यामुळे आगामी काळात परिवहन विभाग काय उपाययोजना करतं याकडे दैनंदिन प्रवास करणाऱ्या प्रवाशांचं लक्ष लागलंय. मुंबई डेटलाईन 24 साठी संदीप शेंडगे, कल्याण. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.